माझ्या नवऱ्याने मला एवढा मोठा धोका दिलेला आहे. 4 ते 5 हजार खर्च करून मी अकोटमध्ये लग्नाच्या नोंदणीसाठी पोहोचली. रात्रभर गोड गोड बोलला माझ्यासोबत आणि ऐन वेळेवर तो नोंदणीसाठी आलाच नाही. तुम्हीच सांगा काय करू?
येडे चाले काही माहीत नाही पडले पाहिजे बस.
कोणती येडे चाले? कायले म्हणतात येडे चाले?
तेच म्हणून आता राहू राहा तुम्ही, त्याचा विषय नाही आहे.
येडे चाळे करायसाठी मला काही गरजच नाही.
तर आम्ही घरी आलेलो आहो फायनली आणि घराले आहे लॉक. इथं पण लॉक आहे. माझ्या मोबाईलमध्ये नाही आहे चार्जिंग. हे मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट आहे. मग तुम्ही प्रश्न करता, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती तर शूट कोणाच्या मोबाईलमध्ये? हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Welcome back to my channel Mohini Hajare. कशा आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आता बघा ना, माझ्या ड्रेसचा आणि माझ्या स्टाईलचा आणि माझ्या घराचा कलर झालेला आहे मॅच. आणि माझा नवरा काढता इथं माझी शूटिंग. बरोबर आ उभे असे तसे वाकडे तिकडे होऊ नका. बघायचं आहे का गणेशजीला तुम्हाला? बघायचं अजून माणसां मग नवऱ्या नवऱ्याच्या नावानं व्ह्यूज कमावते. थांबा, तुम्हाला दाखवतो. थांबा तसेच मोबाईल घेऊ दे. टॅन टेने टेने. ओके. आणि हे गणेशजी टू <laughs> बघा. कोई नहीं हमारे घर में, हम ही रहते हैं. और एक गणेश जी बताती हूँ तुमको. हे बघा, हे एक दुसरे गणेशजी. अजून अजून एक गणेशजी एक कपाटात आहेत. अजून ती एक मुलगी, अजून स्वरा. एवढे जण माझे व्हिडिओ शूट करतात, कारण तुम्हाला ऐकून घ्यायचं होतं, जाणून घ्यायचं होतं. ती मुलगी गेलेली आहे बाहेर, कारण आता आम्ही जात आहो आमच्या घरी अकोटला संध्याकाळी. कशाला? तर माझ्या लग्नाची नोंदणी आहे तिथं. आता सर्वजण भेटणार आहो आम्ही, मनीषा, माझ्या मैत्रिणी, माझा नवरा पण येणार आहे तिथं. तर आज खास काय आहे, तर ह्या खिडकीला नव्हते पडदे आणि समोरच्या घरातलं आपल्याला सर्व काही दिसत होतं आणि ते चांगलं नाही वाटत लोकांच्या घरातलं बघणं वगैरे. पुण्यासारख्या सिटीत आहो आपण, चांगलं नाही वाटत. तर हे पडदे आलेले होते आपल्याला आज, म्हणून त्याचा व्हिडिओ केलेला आहे. ओके, तर आता आपण निघणार आहोत वे टू माहेर अकोटला. कंटिन्यू बनून राहा. ओके, तर चला.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, रेकॉर्डिंग पूर्ण ऐका आणि तुमचं काय मत आहे नक्की सांगा. तर मी सांगितलेलं आहे, मला काही तिसरं लग्न करायचं नाही आहे. त्याच्यामुळे मी माझ्या नवऱ्यासोबतच काम पडलं तेव्हा बोलते, त्याचा कॉल आला तर मुलांसोबतसुद्धा बोलून देते. तर लग्नाची नोंदणीसाठी आम्ही फाईल करून ठेवली होती, जे की मी तुम्हाला आधी सांगितलेली होती. आणि तो जर माझ्यासोबत असला तर मी हक्काने तुम्हाला सांगणार तो माझ्यासोबत आहे, नसला तर नाहीच सांगणार आहे.
एवढं मी एकच सांगणार आहे, ज्यांना माझ्यावर विश्वास आहे ते विश्वास ठेवणारच आणि ज्यांना माझ्यावर विश्वास नाही, किती काही प्रूफ दाखवले तर ते विश्वास ठेवणारच नाही. फक्त सांगायचं एकच आहे की माझ्यासोबत माझी रिलेटिव्ज आहे जी व्हिडिओ शूट वगैरे करते आणि प्रत्येक कामात मला मदतसुद्धा करते. तर आम्ही दोघी अकोटला जाण्यासाठी निघालेलो आहोत.
चला फ्रेंड्स, तर फायनली आम्ही आलेलो आहो पुणा ट्रॅव्हल्समध्ये आणि निघालेलो आहो. आता ट्रॅव्हल्स चालू होणार आहे. कहाँ जा रहे बेटा?
मम्मा दादी के घर.
दादी के घर जा रहे हैं. वहाँ पे कौन कौन आएंगे? पप्पा आएंगे.
हाँ.
और कौन आएगा?
दीदी आएंगी.
दीदी आएंगी.
हाँ.
तर चला, फायनली आता आम्ही निघालेलो आहो. आता बघू, सकाळी सकाळी अकोटमध्ये पदार्पण होणार आमचं. चला मग, आता आईला फोन वगैरे लावून देते. जो बेटा असा.
मम्मी, मोबाईलची चार्जिंग काय?
हा. याच्या चार्जिंग नाही लागत बेटा. आता झोपून राहायचं मस्त. सकाळ झाली का आपण दादीच्या घरी.
मम्मा.
तर चला, कुठं जात आहे?
दादीच्या घरात.
हा, आम्ही जात आहे आमच्या घरी म्हणजे अकोटला. तर व्हिडिओ नक्कीच बघा. ओके स्वराज?
हा.
दादीची आठवण आली तुला?
हा.
मिस you दादी बोल.
साडी.
मी येत आहे.
मी येत आहे.
माय काही सांगता येते का? कधी मरतो मी.
काहून मग काय कोणत्या खुशीत मरणार आहे लवकर? हा, तसंही तुम्हाला जबाबदारीपासून पळणं लय छान वाटते.
सांगता येते गाडी फाडी. छान गाडी फाडी बिडली कोणाला काही झालं ना काही काय काय सांगून.
हा. हो ना, तुम्हाला माहीत आहे लेकरं सांभाळायला बायको जिंदाबाद आहे.
काय पाय मी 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 कोणत्या जबाबदाऱ्या सोडून पळणारा माणूस आहे नाही.
बायकोच आपण बायको एवढी आपण हे करेल आहे. हो ना.
आपण स्वतःला लय हुशार समजतो त्याच्यानं आपण.
हो ठीक आहे, आटपू द्या, आटपू देत जा. म्हणून तुम्हाला फोन नसतो लावत मी, कामापुरता फोन लावतो आणि ठेवून देत असतो. मला वाद कोणासोबतच घालायत मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे आणि माझ्यासोबत तुम्ही वाद घालूही नका असं माझं मत आहे तुम्हाला.
हो तू.
तुम्हाला असं वाटत असेल की मी तुम्हाला फोन केला पाहिजे, मी तुमच्या संग बोलली पाहिजे, तर रिक्वेस्ट आहे तुम्हाला, माझ्यासोबत कमी बोलत जा, चांगलं बोलत जा.
हो ना. हं.
ते तुम्हाला बाकी मी सुख संपत्ती धन संपत्ती काही तर मागत नाही की नाही आम्हाला तुम्ही आता पैसेच पाठवा, हेच करा तेच करा. काऊन की तुम्ही स्पष्ट म्हणलेलं आहे मले लागत नाही का खाय प्यायले.
काय
तुम्ही एकटे आहे तरी तुम्हाला तुमचा पैसा पुरत नाही. मले दोन लेकरीच्या शिक्षणाले पाण्याले सगळे पुरते पैसा.
तुला सांगितलं ना तिला 10,000 रुपये देतो म्हणून, काय उभा काय फळफळ फळफळ तेच ते तेच ते कशात घाबरवली.
आता कुठं आहात तुम्ही?
आता कुठं आहे? व्हिडिओ कॉल कर आणि पाहून घे कुठं आहे तर.
गावाचं नाव?
धुळे.
तुम्ही कारंजात असता की कुठं असता?
कारंजात नसतो. कारंजात काय करू? गाडी काय एका जागेवर राहते का?
हं.
बरं आहे ना, जात जा गावच फिरत जा. 11 वाजता तिथं पोहोचायला लागते. 11-12 11-12 नका करू.
ते तर 2 वाजता म्हणे ना.
का आज डबल लावला मी त्याला फोन.
हां.
तो म्हणे 11 11:30पर्यंत या म्हणे सरकारी हॉस्पिटलमध्ये. हां.
येऊन जाईन ना सकाळी.
हां, तेच म्हणून राहिली, नाही तर मग तुम्ही येसान, त्याले अजून बोलवायला लागणार.
नाही, मागाशी लावा मी त्याला फोन. दवाखान्यात आहे म्हणे बाप ते बुड्याला घेऊन.
हं, हं. ठीक आहे, ठेवा मग.
बोल ना.
नाही, मला काही बोलायचं इंटरेस्ट नाही, कारण वाद वाद मला नको आहेत. माझ्या जीवनात वादच नको आहे. त्या वादाच्यानं तर मी घरदार सर्व सोडून एवढ्या दुरून बसली पुण्यात जाऊन. तर
काय वाद करत.
ती लोकले व्हिडिओ पाहणारेले प्रॉब्लेम.
काय म्हणते?
हिचा नवराचा हिच्यासोबत, हे नवऱ्याला लपूनच ठेवते. आता नवरा काय एवढूसा काय लपून ठेवायले?
हं. जेव्हा सोबत राहायचं सोबत दाखवतो म्हणा खुल्लं.
काय माहीत, नवरा एवढूसा काय काय लपून ठेवायले?
लपून काय ठेवणार आहे? काय काय सुरू लफडा आहे का आपला?
काय माहीत बा लोकायला काय प्रॉब्लेम आहे तर.
तिकडं.
बरं, मी त्याला हे सांगून आली, मी कोणासोबत राहून आली हे माझ्या नवऱ्याला माहीत आहे, माझ्या आईले माहीत आहे, सगळेले माझ्या खानदानात माहीत आहे की मी कोणासोबत आहो. तुम्हाला काय कशाला पाहिजे म्हणतो एवढं टेन्शन?
हां.
तरी त्याले टेन्शन, तुझे व्हिडिओ कोण काढते, तुझे हे कोण करते, तुझे ते कोण करते.
येडे चाले काही माहीत नाही पडले पाहिजे बस.
कोणते येडे चाले? कायले म्हणतात येडे चाले?
तेच म्हणून आता राहू राहा तुम्ही, त्याचा विषय नाही आहे.
येडे चाळे करायसाठी मला काही गरजच नाही. येडे चाळे करायचे असते ना, याच्या अगोदर केले असते.
स्वरा कधी गेली?
गरज नव्हती तुमच्यासोबत लग्न करायची.
तर कितीतरी दिवसांनी मी स्पष्ट सांगते, माझं जेव्हा काम पडलं, मला कारंजाला जायचं असलं, कोणता डॉक्युमेंट लागला तर त्याच दिवशी माझा नवऱ्याला फोन करत असतो. अदरवाईज मी अजिबात फोन करत नसतो. परंतु रात्री मी फोन केला तर तो खूप छान बोलला होता, गोड गोड बोलला होता. रेकॉर्डिंग तशी अर्धा तासाची आहे, पण मी महत्त्वाच्या क्लिप्स तुम्हाला ऐकून दिलेले आहेत. रात्रभराचा प्रवास करून आम्ही थकलो होतो, तरी मी सकाळी उठली तेव्हापासून कंटिन्यू त्यांना कॉल लावत होती. तर 10 ते 11 वाजेपर्यंत कॉल लावला, परंतु त्या व्यक्तीने अजिबात माझा कॉल उचलला नाही. शेवटी मी बाबांना कॉल लावला तर बाबा मला सांगत होते की तो धुळेला गेलाच नाही, तो कारंजातच आहे, तो तुझ्याशी खोटा बोलत आहे, तो कुठेतरी पार्टीला गेलेला आहे म्हणून तो कॉल उचलत नाही आहे. मग कसं तरी मी त्याचा नंबर काढला, त्याच्या मित्रांना कॉल केला.
तेव्हा त्याच्या मित्राने त्यांना सांगितलं की बाबा तुझी बायको नोंदणीसाठी आलेली आहे, कॉल कर, कॉल कर. तर माझ्या नवऱ्याकडे बहुतेक पैसे नसतील म्हणून तो नोंदणीसाठी आला नाही. मला तो टाळाटाळ करत होता. असं करत करत शेवटी रात्रभराचा प्रवास आणि मी पोहोचली घरी.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही घरी आलेलो आहो फायनली. आणि घराले आहे लॉक, इथं पण लॉक आहे. माझ्या मोबाईलमध्ये नाही आहे चार्जिंग, हे मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट आहे. मग तुम्ही प्रश्न करता मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती तर शूट कोणाच्या मोबाईलमध्ये चालू होता? तर मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये शूट चालू आहे. आता बघू आपली मम्मी कधी येते, तोपर्यंत थांबू इथं.
मला असं वाटलं रात्रभर तो व्यक्ती बोलला, त्याच्या मुलासाठीच आपण लग्नाची नोंदणी करत आहोत, त्याच्यामुळे मला असा विश्वास होता की तो येणार. परंतु खरंच हा व्यक्ती कधीच सुधरू शकत नाही आणि त्याला माफ करणे पण योग्य नाही. आणि त्याला पुण्यात तर मी कधीच बोलावणार नाही, कारण तो व्यक्ती सुधारणारच नाही. कारण लग्नाची नोंदणी दोघांची आवश्यक होती, दोनांच्या साईन पण आवश्यक होत्या. खूप मोठ्या आशेने पैसे खर्च करत मी इथपर्यंत गेली होती. कामाला जात नाही, खोटा बोलतो, मी कारंजात नाही, मी इथं नाही, मी तिथं नाही. ते हा त्या लोकांसाठी व्हिडिओ आहे की त्या लोकांना वाटते की माझा नवरा सोबत आहे, तर असं काही नाही आहे. घरी आल्यानंतर आई दुधाला गेलेली होती म्हणून मी मग बाजूच्या यांची गाडी नेली आणि आईला घेऊन आली. आणि फायनली आता आई दूध वगैरे घेऊन घरी आली. दूध वगैरे घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला अगोदर आतुरता असते ती आपल्या घरात जाण्याची. तर आता पूर्णपणे घर बघत होती आणि या घरात आल्यानंतर खरंच मला खूप रडावंसं वाटते. म्हणजे काय मी तुम्हाला कसं सांगू, मला कसं वाटते तेच कळत नाही. तर संपूर्ण घरात मी एक फेरी मारत असते. सगळ्यात अगोदर आल्यानंतर महालक्ष्मींना नमस्कार वगैरे करत असते. तर हे आहे आपलं जुनं घर, कसं आहे नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मी पोचलेली आहे माहेरी. माहेरी आल्यानंतर काकूंची भेट गेली, अजून भरपूर आहे, ते इथं टाकत बसलो तर भरपूर असा ब्लॉग मोठा होणार आहे, म्हणून इथंच ब्लॉग स्टॉप करते. आता तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्कीच सांगा. किती मूर्ख आणि हे आहे ना मी बिनडोक बाई, की जो नवरा मुलांची जबाबदारी घेत नाही, बायकोची जबाबदारी घेत नाही, बापाची जबाबदारी घेत नाही, तरी मी त्याला लोणी तूप लावत आहे फक्त मुलांसाठी, बाकी काही गरज नाही. ना तो माझ्या गरजा पूर्ण करू शकत, ना माझ्या मुलांच्या गरजा पूर्ण करू शकत, ना बापाच्या गरजा पूर्ण करू शकत. धिक्कार आहे अशा नवऱ्यावर, बापावर आणि मुलावर. दुश्मनांनासुद्धा असा नवरा, बाप आणि मुलगा भेटू नये, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. नंतर मी पूर्ण घर बघितलं. आई तिकडून ओरडत होती की ब्रश कर, तुझ्यासाठी चहा ठेवते. आणि माझ्यासोबत माझी जी मुलगी राहते रिलेटिव्हची, ती पण आलेली आहे, कारण इथून तिचं गाव जवळ आहे, तिच्या पण घरी आम्ही जाणार आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.